गुहागरच्या भटकंतीच्या दरम्यान दाभोळला भेट देण्याचा योग आला. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात वसलेलं एक निसर्गरम्य गाव म्हणजे दाभोळ. दालभ्य ऋषींच्या वसतिस्थानाने पवित्र झालेलं हे गाव. आपल्या महाराष्ट्रातही वेगवेगळ्या ठिकाणी देवींची अनेक मंदिरं आढळतात. तर आजच्या भागात आपण दाभोळ येथील स्वयंभू श्री चंडिका देवी मंदिर पाहणार आहोत. आम्ही मंदिरात जाताना आमराईतून जाणारा हा पायवाटेचा रस्ता निवडला. जाताना आम्हाला चंडिका देवीचं माहेर म्हणून समजले जाणारं स्थान पाहायला मिळालं. मिळालेल्या माहितीनुसार श्री जमुनापुरी नावाच्या एक व्यक्ती होता. त्यांच्या स्वप्नात येऊन देवीने आपल्या अस्तित्वाचा दृष्टांत दिला होता. त्यानंतर त्यांनी मूर्तीचा शोध घेतला आणि त्यांनी देवीची पूजा अर्चा सुरू केली. मंदिरात फोटो व व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्यामुळे सदर व्हिडिओ हा सोशल मीडियावरून घेतला आहे. अंधार असलेल्या या गुहेत समईच्या प्रकाशात देवीचं हे तेजोमय रूप पाहणं म्हणजे एक विलक्षण अनुभवच समजता येईल. या मंदिराच्या बाहेरच्या बाजूस आल्यावर आपल्याला श्री जमुनापुरी यांची जिवंत समाधी पाहायला मिळते. तसंच अनेक शिवपिंड पाहायला मिळतात. मंदिराच्या बाहेरच्या बाजूस भुयारी मार्ग आहेत आणि हे भुयारी मार्गांचा शेवट काशीला होतो अशी दंतकथा आहे. मंदिर कौलारू पद्धतीचं आहे आणि बाजूला दाट हिरवळ झाडी आणि कातळ पाहायला मिळतं. आणि या कातळातून वाहणारा निखळ पाण्याचा झरा या मंदिराचं अजून सौंदर्य वाढवतं. भटकंतीच्या प्रवासात अजून एका सुंदर ठिकाणाची भर पडली. प्रत्येक नवीन ठिकाणावरची कला, संस्कृती, वास्तुकला आणि तेथील निसर्ग सौंदर्य आपल्याला आपलंसं कधी करून घेतं हे समजतच नाही. तुम्हाला आपला आजचा भाग कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि भेटूया अशाच एका सुंदर ठिकाणी पुढच्या भागात. धन्यवाद.